रामकृष्ण हरी मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये लाईफ ऑफ आरवी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. सो आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त मी ॲक्च्युली माझ्याकडे व्हाईट कलरचा कुर्ता नव्हता, म्हणून मी ह्या व्हाईट कलरचा कुर्ता, या कलरचा कुर्ता घातलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. I hope तुम्ही सगळे पण एकादशी साजरी करत असाल. सो आत्ताच आपल्या घरातली सगळी कामं झालेली आहेत आणि देवपूजा पण माझी झालेली आहे. सो आपण मित्रांनो देवपूजा आत्ता जस्ट केलेली आहे मी. तर मित्रांनो आता आपली देवपूजा झालेली आहे. सो आता आपला जो दिवसाचा जो क्रम असेल, आता आरवीला जस्ट तिचा आवरून मला तिला घेऊन जायचं आहे, कारण आमच्या पलावा सिटीमध्ये दिंडी सोहळा निघालेला आहे 8 वाजता. तो थोडा लांब आहे, तिकडून आमच्याकडे यायला थोडा टाईम लागेल. सो आम्ही आमच्या बिल्डिंगखाली आल्यानंतर इथे जॉईन करून मग आम्ही डायरेक्ट शिवमंदिरामध्ये जाणार आहोत. आणि त्यासाठी आम्ही एक खिचडीचा उपहाराचं आयोजन पण केलेलं आहे आमच्या फॅमिलीकडून. सो डेफिनेटली ते सगळं मला घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. सो आम्ही इथूनच दिंडीमध्ये दिंडी जॉईन करून आमच्या बिल्डिंगखाली दिंडी आल्यानंतर ते दिंडीबरोबरच आम्ही जॉईन करून पुढे जाणार आहे. सो आरवीची ऑलरेडी आम्ही सगळी तयारी केलेली आहे. सो बघूया आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आरवी कशी दिसते, इवन मी पण कसा दिसतो तुम्ही डेफिनेटली मला सांगू शकता या व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो परत एकदा रामकृष्ण हरी आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मनापासून आजचा दिवस तुम्ही साजरा करा. तुमच्या इथे पण जर दिंडीचा काही कार्यक्रमाचं आयोजन असेल तर डेफिनेटली दिंडीमध्ये सहभागी व्हा आणि जेवढा आनंद घ्यायचा तेवढा आनंद घ्या. So thank you so much मित्रांनो, बाय बाय, टेक केअर. मित्रांनो आता ज्या चौकापासून दिंडी चालू झालेली आहे तिथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. आणि बघा दिंडीचा जो वारी सोहळा आहे तो आता इथून चालू झालेला आहे. बा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम
हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
सो मित्रांनो, फायनली मी जस्ट घरी आलो होतो की आपली आरवी तयार झाली किंवा नाही झाली ते बघण्यासाठी. ॲक्च्युली आरवी रेडी होती आता, तर दिंडी आमच्या बिल्डिंगखाली आता आलेली आहे. सो मी आपण बघूया.
पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
या ना जोडीनं, या जोडीने या, त्यांना या बडा या.
थांबा थांबा. कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती पुरे चरणी आगर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, स्वरा दोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावा निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ लावण्य सुंदर मस्तकी ते सूर्या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझे कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उधळ श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती आरती केला गौरा. जय देव जय देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित जावळे सुपर्ण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकर स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मरसुरी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर टिळक नाम दासांतरी. जय देव जय देव राव स्वामी शंकर.
या बाबा.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा देवारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुर व दैत्या सुमदनी, सुरवर ईश्वर वदने तारत संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी गुणी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शंभे परंतु न बोले काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावत लवलाई. जय देवी जय देवी सुमदनी सुरवर ईश्वर.
सो मित्रांनो, फायनली आरवी रेडी झालेली आहे आणि बघा आरवी कशी दिसते. कमेंटमध्ये तुम्ही डेफिनेटली सांगू शकता की आरवी कशी दिसते. पापा को किची दो. सो मित्रांनो, आरवी तयार झालेली आहे ना, आता आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहे. जस्ट आरती चालू झालेली आहे. सो मी हिला जस्ट घेऊन चाललेलो आता.
घरी येत आहे का बसणार आहात? बसणार आहे. मग तुम्ही इथे, मी घेतला प्रसाद, तुम्ही इथे बसाल का? मग जाऊ घरी.
सर्व आपल्या या तलावामधील तलाव फेज 1 आणि फेज 2
बाप्पा
आपण.
तिकडे बघ.
पिल्लू, आरवी, ए बाबू, आरवी, बाप्पा कर, बाप्पा बाप्पा कर. सो मित्रांनो, तुम्हाला मी लास्ट टाइम बोललो होतं जे मंदिर आता मी आणि आरवी मंदिरामध्ये आलेलं आहे. हा आहे आमच्या मंदिराचा परिसर. हे आहे शंकराचं मंदिर. मध्ये पिंड पण आहे, एक मस्त मोठं पिंड आहे. आणि आता एक खिचडी वाटपाचा पण कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. सो आता आपण मंदिरात जाऊया आतमध्ये आणि आपल्या व्हिडिओला इथे स्टॉप करूया.
इकडे इकडे पिल्लू, इकडे बघ. बाप्पा, जय बाप्पा. नमस्कार. हात जोडा, हात जोडा. हा, नमस्कार. जय बाप्पा.
बाप्पा कर पिल्लू.
टच कर हेड, टच कर हेड, हेड. हा, व्हेरी गुड. जय बाप्पा, जय जय बाप्पा.
सो मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. सो व्हिडिओमध्ये बघतच असाल, बघितलंच असेल तुम्ही आतापर्यंत की दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही ऑलरेडी गेलो होतो, मी गेलो होतो आणि आरवीला पण मी नंतर घेऊन गेलो होतो ज्यावेळेस दिंडी आमच्या बिल्डिंगखाली आली होती. आणि सो आरवी पण आज रुक्मिणी बनलेली आहे आणि रुक्मिणीचा आज वाढदिवस पण आहे. So wish you very very happy birthday पिल्लू. Okay okay, welcome welcome, thank you बोलते तुम्हाला सगळ्यांना पण ती thank you बोलते. आणि आम्ही खूप छान फोटो काढलेले आहेत दिंडीमध्ये, तिथे आम्ही गेलो होतो. सो ते फोटो पण तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि ह्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता की आरवी कशी दिसते आज. ठीक आहे, हे बघा आरवी, इकडे बघ बाबू. येस, सो आरवी सगळ्यांना हाय करते. सो आरवी कशी दिसते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि आता मी हा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही दिंडी सोहळा बघू शकता. आमच्या इथे एक छोटीशी दिंडी निघाली होती, त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो होतो आणि त्यासाठी आम्ही थोडं उपहाराचं आयोजन पण केलं होतं. ठीक आहे, सो आता व्हिडिओ आम्ही इथे बंद करतोय. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarvi, happy birthday to you. Bye bye, take care.